बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी पंढरपूर इथं जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. सर्व राजकीय पक्ष, संघटना, सकल मराठा समाज व इतर सर्व जाती धर्माच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला होता. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख, कन्या वैभवी असं कुटुंबीय, त्याचबरोबर आमदार अभिजित पाटील, युवा नेते प्रणव परिचारक आणि विविध राजकीय पक्षांचे नेते पदाधिकारी उपस्थित होते. सर्वच वक्त्यांनी धनंजय देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा असं मत व्यक्त केले. सरकारनं गुन्हेगारांना पाठीशी घालू नये, मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी देखील केली आहे. सरपंच संतोष देशमुख हे विठ्ठलाचे भक्त होते आणि चोवीस वर्षात त्यांची एकदाही वारी चुकली नाही. त्यामुळे विठ्ठल त्यांच्या भक्ताला नक्की न्याय मिळवून देईल असा विश्वास असल्यामुळं आम्ही आज पंढरपुरात आलो आहोत, असं संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
सरकारी वकिलाची नियुक्ती लवकरात लवकर करावी सरकारने. आम्हाला सरकारी वकील द्यावा, जेणेकरून या तपासामध्ये कुठं काही सुटलं नाही पाहिजे आणि त्यांची मदत झाली पाहिजे प्रत्येक गोष्ट करताना, प्रत्येक प्रत्येक पेपर जुळवताना. आणि त्याचा पुढं असा होणारा विषय आहे की आरोपीला फासावर लटकताना कुठली अडचण आली नाही पाहिजे, म्हणून आम्हाला आवश्यकता आहे त्याचे गांभीर्यानं म्हणजे गांभीर्य त्याचं लक्षात घेऊन आम्हाला त्याची नेमणूक करून द्यावी.
आज एक्केचाळीस बेचाळीस दिवस या घटनेला होत आहेत, मात्र कुठेही सरकार अ, या सरकारी वकील नेमण्यासंदर्भात गंभीरपणे घेत नाही. कशामुळे दिरंगाई? काही आरोपीला काय याला स- संधी मिळावी असं काय?
आता ह्याचं आता आरोपीला कुठं संधी मिळणार नाही याचं आम्ही पण सगळ्यांनी त्याचं हे गांभीर्य घेतलेलं आहे. आम्ही प्रत्येक दिवशी ज्या प्रकरणामध्ये काय चालू आहे ते बघतो आहोत आणि तसंच सरकारनं पण बघितलं पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांच्या शब्दावर या सगळ्या गोष्टी होत आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिलेला आहे की सगळ्या आरोपींना संपवल्याशिवाय या महाराष्ट्राला म्हणजे आम्ही दाखवून देऊ की सगळे आरोपी हे फासावर लटकवणार आहोत आणि त्या शब्दावर आम्ही आहोत.
सरकारी वकील नेमण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा तुमची झाली का नाही त्याच्या काळामध्ये?
आम्ही ते ज्यावेळेस गेलो होतो सात जानेवारीला त्यावेळेसच आमची चर्चा झाली होती, लवकरच नेमणूक होईल असं त्यांनी सांगितलं होतं. तरी देखील आज आम्ही त्याचा फॉलोअप घेऊन आता काय होऊ शकतं किंवा नेमणूक कधी होऊ शकते यावर आम्ही चर्चा करू.
धनंजय मुंडे पालकमंत्री राहिले, सामाजिक न्यायमंत्री राहिले, त्यांनी अ, तुमच्या कुटुंबियाची विचारपूस या घटनेनंतर कधी केली?
नाही, एकदाही नाही केली. कुठल्याच प्रकारे त्यांनी विचारपूस केली नाही, ते भेटायला आले नाहीत. आणि जे लोक लोकप्रतिनिधी आले, ज्यांनी न्यायाची भूमिका मांडली, त्या लोकांनी प्रामाणिक प्रयत्न केला की देशमुख कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या भूमिकेत ते आजही आहेत.
ते नक्की
त्रास म्हणजे जे दुःख असतं ते आज आमच्या कुटुंबावर आहे, म्हणून माहिती आहे की हे दुःख आहे ते खूप वाईट आहे. एक वाटतं की माझ्या वडिलांनी ज्या माझ्या वडिलांची ज्यांनी हत्या केली त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे, कारण की त्यांनी गुन्हेगारी केली आहे. पण नंतर एक विचार येतो की त्यांच्या घरच्यांचं काय होईल. पण आज या विठ्ठलाच्या दरबारातून माझे वडील कधी न वारी चुकवणारे होते, त्यांनी सतत या वाऱ्या केल्यात विठ्ठलाच्या. आणि एक जशी वारकरीची अ, देवाकडे वारी जाते, लोक जातात, तसेच ही न्यायाची वारी घेऊन आम्ही आज या पंढरपुरात आलोय आणि या विठ्ठोबाला एवढंच सांगते की जे कोणी आरोपी असतील त्यांना फासावर चढव आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून दे.
मुख्यमंत्र्यांनी जी पावलं उचललेली आहेत तपासासाठी, त्याबाबत ताई तू स्वतः समाधानी आहे का किंवा अजून काही तुझी मागणी आहे का सीएम साहेबांकडे?
समाधानी म्हणजे आम्हाला समाधान जेव्हा भेटणार आहे. आता माझे वडील तर वापस नाहीत येणार, पण आम्हाला एक वाटतं की त्यांच्यावर त्यांना त्यांची ज्यांनी हत्या केली त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि माझ्या वडिलांना हा लवकरात लवकर न्याय मिळावा.
विठ्ठलाच्या काठीला आवाज नसतो असं म्हणतात. तुम्हाला पांडुरंग न्याय देईल हे आज पंढरपुरात आल्यावर वाटतंय?
वाटतंय, कारण की सगळं करणारा तो तोच आहे. म्हणून आज आम्ही त्यांना सुद्धा सप- विठ्ठलाला सुद्धा सांगतोय की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून दे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.